गुन्हा घडतो, पोलीस पोहोचतात, तपास सुरू होतो, पण कधी कधी पुरावेच हरवतात, साक्षीदार पलटतात आणि गुन्हेगार मात्र सुटतो. पण आता तसं होणार नाही, कारण महाराष्ट्र पोलीस दलानं एक मोठं डिजिटल पाऊल उचललेलं आहे, ई-साक्ष ॲप. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. राज्यातील पोलीस दलांसाठी आता ई-साक्ष ॲपचा वापर अनिवार्य करण्यात आलेला आहे. या ॲपमुळे गुन्हेगार तपास अधिक पारदर्शक, वेगवान आणि शास्त्रीय पद्धतीने होणार आहे. घटनास्थळी पोहोचतात पोलीस आता ऑडिओ, व्हिडिओ रेकॉर्डिंग, पुरावे, साक्षीदारांचे जबाब आणि जप्तीची माहिती थेट या ॲपमध्ये अपलोड करतील. सगळा डेटा आता सुरक्षित सर्व्हरवर साठवला जाईल, म्हणजेच कोणालाही फेरफार करणं गरजेचं नाही. या ॲपमध्ये आहे खास सुविधा, टाइम स्टॅम्प आणि जिओ लोकेशन, म्हणजे पुरावा नेमका कुठे आणि केव्हा गोळा झाला हे आपोआप नोंदवलं जातं. यामुळे न्यायालयीन प्रक्रियेतही पुरावे अधिक आणि विश्वसनीय ठरवणार आहेत. याचा फायदा काय आहे? या डिजिटल प्रणालीमुळे पुरावे हरवण्याची शक्यता संपली, तपास प्रक्रियेवरील संशय नाहीसा झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनतेचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास वाढणार आहे. ई-साक्ष ॲप हे फक्त तंत्रज्ञानाचं अपडेट नाही, ते गुन्हेगारी विरोधात स्मार्ट लढाई आहे, जिथे पुरावे बोलतील आणि न्याय अधिक मजबूत होईल.